चांदूर रेल्वे नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदाकरिता चुरशीची लढत रंगणार आहे. विविध पक्षांच्या उमेदवारांनी मैदानात उतरून प्रचाराला वेग दिला आहे. भाजप, काँग्रेस, आप, स्थानिक पॅनल्स आणि अपक्ष अशा सर्व स्तरांवरनं उमेदवारी जाहीर झाल्याने चांदूर रेल्वेतील राजकीय तापमान चांगलेच वाढले आहे. कोण बाजी मारणार याची उत्सुकता नागरिकांमध्ये शिगेला पोहोचली आहे. चांदूर रेल्वे नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदाकरिता 5 उमेदवार रिंगणात उतरले आहेत. भाजप पक्षाकडून स्वाती मेटे यांनी उमेदवारी जाहीर केली असून भाजपचा मजबूत प्रचारसह पुढे सरसावण्याचा प्रयत्न आहे. काँग्रेसकडून पूनम सूर्यवंशी या मैदानात असून काँग्रेसकडून महिला नेतृत्वाला दिलेली ही मोठी संधी आहे. आपकडून नम्रता गवली या उमेदवार आहेत. स्थानिक प्रश्नांवर हमखास उपाय व पारदर्शक कारभाराचे आश्वासन देत त्या जनतेकडे जात आहेत. चांदूर पॅनलकडून प्रियंका विश्वकर्मा यांना शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट अशा 3 प्रमुख गटांचे समर्थन मिळाले आहे. त्यामुळे त्यांची उमेदवारी अधिक मजबूत झाली आहे. अपक्ष म्हणून पूजा हर्षल वाघ निवडणूक लढवत असून स्वबळावर जनतेचा पाठिंबा मिळवण्याच्या निर्धाराने त्या मैदानात उतरल्या आहेत. विविध पक्षांचे बळ, महिला नेतृत्वाची धार आणि स्थानिक प्रश्नांची उकल अशा अनेक मुद्द्यांवर ही निवडणूक रंगणार आहे. कोणता पक्ष किंवा पॅनल शहराच्या विकासाचा धुरा सांभाळेल हे आगामी निकालावर अवलंबून आहे.